हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flee. फ्लीचा मराठीत अर्थ पळून जाणे, पोबारा करणे, निसटणे, सटकणे किंवा पसार होणे होत आहे. फ्लीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was forced to flee the country. दुसरा वाक्य आहे, Why does he always flee from any kind of responsibility? तिसरा वाक्य आहे, Many refugees have been forced to flee their homeland. चौथा वाक्य आहे, Her first impulse was to turn and flee. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.